घरात लावलेलं एखादं रोपसुद्धा आपल्या मनाला प्रसन्न करतं आणि असा अनुभव प्रत्येकालाच येतो. पण मंडळी, एखादं विशिष्ट रोप एखाद्या विशिष्ट दिशेला लावलं तर नक्कीच त्याचा विशिष्ट प्रकारचा परिणाम साधला जातो का? जसं की जास्वंदाचं झाड. हे झाड जर घरामध्ये एखाद्या विशिष्ट दिशेला ठेवलं गेलं तर घरामध्ये सकारात्मक वातावरण येतं असं म्हणतात. मग यामध्ये किती तथ्य आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. घर आकर्षक दिसावं, त्यातलं वातावरण चांगलं राहावं यासाठी अनेक जण घरात किंवा घराच्या परिसरात शोभेची झाडं किंवा फुलझाडं लावतात. काही जण छंद म्हणून, काही जण आवड म्हणून किंवा काही जण टेरेस गार्डनिंग म्हणून सुद्धा या गोष्टी करतात. वास्तुशास्त्रातही या गोष्टींना महत्त्व दिलं गेलं आहे. दिशेनुसार घरात काही विशिष्ट वनस्पती किंवा फुलझाडं लावल्यास सकारात्मक वातावरण कायम राहतं, तसंच घरामध्ये सुखसमृद्धी सुद्धा नांदते असं वास्तुशास्त्राचे अभ्यासक सांगतात. तुळस असो अथवा मनी प्लांटचा वेल, प्रत्येक झाडाचं महत्त्व वास्तुशास्त्रामध्ये नमूद करण्यात आलं आहे. वास्तुशास्त्रात जास्वंदीच्या झाडाला सुद्धा विशेष महत्त्व दिलं गेलंय. जास्वंदीची लाल फुलं पूजा विधीसाठी वापरली जातात. श्री गणपतीच्या पूजेसाठी लाल जास्वंदाचं फूल प्राधान्यानं वापरलं जातं. जास्वंदीचं झाड घरात लावल्याने अनेक फायदे होतात, पण मग ते कोणत्या दिशेला लावावं हे सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. चला याबद्दल सगळं सविस्तर जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. घरात नेहमी अशांतता असते, पैसा टिकत नाही, नकारात्मक वातावरण असतं अशी तक्रार अनेक जण नेहमी करतात. वास्तुशास्त्रात यावर अनेक उपाय सांगितले गेले आहेत. योग्य दिशेला फुलझाडं किंवा वनस्पतीची लागवड केल्यास या समस्या दूर होऊ शकतात. जास्वंदीचं लाल फूल म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर सर्वप्रथम येते ती गणेशाची मूर्ती, कारण गणपती बाप्पांना हे फूल विशेष प्रिय आहे. वास्तुशास्त्रात या फुलास विशेष महत्त्व दिलं गेलंय. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला जास्वंदीचं झाड लावल्याने घरातलं वातावरण चांगलं राहतं. जास्वंदीच्या झाडामुळे घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीच भासत नाही. सूर्यप्रकाशासाठी हे झाड तुम्ही घरातल्या खिडकीजवळही लावू शकता. या व्यतिरिक्त घरात हे झाड लावण्याचे अनेक फायदे आहेत. तसंच लाल फुलांमुळे घराचं सौंदर्यही अधिकच खुलतं. धर्मशास्त्रातही जास्वंदीचं फूल शुभ मानलं गेलं आहे. हे फूल काली माता आणि गणपती बाप्पाला अर्पण केलं जातं. जास्वंदीचं फूल सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं हे तुम्हाला माहिती आहे का? रोजच्या पूजेसाठी देखील या फुलाचा वापर केला जातो. मंगळवारी श्री हनुमानाला सुद्धा जास्वंदीचं फूल अर्पण करणं चांगलं मानलं जातं. सूर्यदेवांची उपासना करताना सुद्धा लाल जास्वंदीच्या फुलाचा वापर केला जातो. सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपण सूर्याला अर्घ्य देतो अर्थात पाणी अर्पण करतो तेव्हा कलशामध्ये लाल फूल म्हणून जास्वंदीचं फूल टाकावं, त्याचे सुद्धा अनेक शुभ परिणाम आपल्याला पाहायला मिळतात.
मंडळी, जास्वंदाचं फूल हे ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य आणि मंगळाशी संबंधित आहे. तुमच्या अंगणात हे झाड लावताना त्या जास्वंदाच्या झाडावर पुरेसा सूर्यप्रकाश पडेल, सूर्यकिरण पडतील याची काळजी नक्की घ्या. जी व्यक्ती जास्वंदाचं फूल तांब्याभर पाण्यात ठेवून ते पाणी सूर्याला अर्पित करते त्या व्यक्तीला डोळ्यांचे आजार कधीच होत नाही असं म्हणतात. त्या व्यक्तीची हाडं सुद्धा मजबूत राहतात. अशा व्यक्तीला समाजातही प्रतिष्ठा मिळते. यश, कीर्ती या गोष्टींची प्राप्ती होते. वास्तुशास्त्रानुसार आपल्या कुंडलीत मंगळ दोष असेल तर तो दूर करण्यासाठी किंवा जमीन जुमल्याबाबत काही वादविवाद चालू असेल तर तो सुद्धा निकालात काढण्यासाठी, एखाद्या गोष्टीत यश मिळवायचं असेल तर त्यासाठी जास्वंदाचं फूल मारुती रायाला नक्की अर्पण करावं. जीवनातील अनेक समस्यांपासून मुक्ती मिळते. जास्वंदाचं फूल हे देवीस अत्यंत प्रिय आहे. म्हणूनच ज्यांना धन, वैभव, पैसा आणि जीवनातून गरिबी कायमची घालवायची असेल त्यांनी दर शुक्रवारी माता लक्ष्मीस हे फूल भक्तिभावाने अर्पण करावं. जास्वंदाचं फूल मंगळवारच्या दिवशी माता दुर्गेला किंवा हनुमानांना अर्पण केलं जातं. सर्व प्रकारच्या ग्रहपीडा त्यामुळे शांत होतात. अनेक देवी देवतांना हे जास्वंदाचं फूल अत्यंत प्रिय आहे. त्यात सगळ्यात पहिलं नाव येतं गणपती बाप्पाचं. गणपती बाप्पाला तर जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे. विनायक चतुर्थी, संकष्टी अशा विशेष दिवशी गणपती बाप्पाला जास्वंदाचं फूल नक्की अर्पण करावं. त्यामुळे दीर्घायुष्य लाभून उत्तम आरोग्याची प्राप्ती होते. मंडळी, गणपती बाप्पांना शक्य असल्यास आठ जास्वंदाची फुलं अर्पण करावीत. दिवसभर ती फुलं गणपती बाप्पांच्या चरणांवरच असू द्यावीत. दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी ती फुलं उचलून एका तासासाठी सूर्यप्रकाशात ठेवायची आहेत. त्यानंतर साधारण पाच ते सात दिवस ती फुलं सावलीत सुकवायची आहेत. पाच दिवस सुकवून झाल्यानंतर त्यांची बारीक पावडर बनवायची आहे. पावडर बनवताना त्यामध्ये थोडासा कापूर आणि कुंकू टाकायचा आहे. या मिश्रणाचा टिळा आपण महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडाल तेव्हा कपाळावर लावायचा आहे. तुम्ही जे काम करण्यासाठी जात आहात ते काम नक्कीच पूर्ण होतं असं म्हटलं जातं. त्याचबरोबर असा टिळा कपाळी लावल्याने विरोधक शांत होतात, शत्रू शांत होतात आणि प्रत्येक कामात यश मिळू लागतं असंही सांगितलं जातं. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.